ओम गम ओम श्री गुरु शरणम. सदा संतांपाशी जावे, त्यांचे जवळी बैसावे, उपदेश तेन देती तरी ऐकाव्या त्या गोष्टी, तेची उपदेश होती त्याही कष्ट नष्ट होती. वासुदेव म्हणे संत संगे करीती पसंत. ही रचना आहे परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांची. आता आपण ऐकूया श्री आनंद स्वामींचं मनोगत थोडं आपल्यासाठी. यती चक्रवर्ती परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद वासुदेवानंद सरस्वती म्हणजे थोरल्या टेंबे स्वामी महाराजांच्या प्रेरक प्रसन्न आठवणी निरनिराळ्या ग्रंथातून वेचत असताना मला अपार आनंद लाभला. टिटवीनी समुद्र ढवळण्याचा प्रयत्न करावा तसा तो खरं तर वेडगळपणा होता. हे मनोमन मान्य असतानाही तो घडला. थोरल्या स्वामी महाराजांच्या प्रेरक आठवणींचा हा छोटेखानी ग्रंथ आपल्याला सादर करताना मला अवर्णनीय आनंद आणि समाधान लाभत आहे. श्रींच्या या ग्रंथनिर्मितीच्या कार्यास ज्यांचं ज्यांचं सहाय्य लाभलं त्या सर्वांवर हे करुणासागर दयाघन स्वामीराया आपली अमृतदृष्टी निरंतर कायम ठेवावी ही आपल्या पावन प्रतापी चरणी माझी विज्ञापना. स्वामी महाराज, आणखी काय लिहू? नतमस्तक होऊनी नमन तुम्हासी करीतो, कृपा कटाक्षे सदैव न्याहाळा अतिनम्र प्रार्थना करीतो. शेष श्री कृपा. श्री चरणरजसेवक आनंद स्वामी. तारीख 17 मार्च 2022. यतिचक्रवर्ती परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती थोरले स्वामी महाराज यांचं सम्यक जीवनदर्शन. थोरले स्वामी महाराज हे थोर दत्तावतारी अलौकिक सत्पुरुष होते. पिताजी श्री गणेश भट हे अत्यंत विरक्त व निस्सीम दत्तभक्त होते. त्यांनी आयुष्यातील बराचसा काळ गाणगापूर येथे दत्तसेवेत व्यतीत केला. मातोश्री रमाबाई या पतिव्रता, शिस्तप्रिय आणि श्रेष्ठ साधक होत्या. त्या देखील अखंड दत्तनामात तल्लीन असत.
श्री स्वामी महाराजांचा जन्म माणगाव, जिल्हा सिंधुदुर्ग इथे आनंद नाम संवत्सर श्रावण कृष्ण पंचमी रविवार दिनांक 13 ऑगस्ट 1854 रोजी झाला. श्री स्वामी महाराजांचं पाळण्यातील नाव वासुदेव होतं. वासुदेवाची मुंज वयाच्या 8व्या वर्षी म्हणजे 1862 साली झाली. मुंजीनंतर वासुदेव नित्य त्रिकाळ संध्या, अग्नि उपासना, नित्य गुरुचरित्र वाचन, भिक्षा मागून वैश्वदेव नैवेद्य करून भोजन करत असे. मुंजीनंतर वासुदेवांचं वेदमूर्ती विष्णुभट उकिडवे यांच्याकडे वेदाध्ययन सुरू झालं. अवघ्या 2.5 वर्षात वासुदेवांनी वेद, उपनिषद, व्याकरण, छंद, ज्योतिष यांचं अध्ययन पूर्ण केलं. वयाच्या 12व्या वर्षी वासुदेवांचा वेदाभ्यास पूर्ण होऊन ते सर्व शास्त्रात पारंगत झाले. ते दशग्रंथी ब्राह्मण म्हणून माणगाव परिसरात प्रसिद्ध झाले. 16व्या वर्षापासून वासुदेव शास्त्री इतरांना वेद, ज्योतिष, योग, आयुर्वेद, मंत्रशास्त्र शिकवित असत. माणगाव गावाजवळच्या डोंगरावरील सिद्ध महापुरुषाच्या गुहेत बरेच वेळेला त्यांची सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत योगसाधना चाले. नामस्मरणाबरोबर इतर अनेक स्तोत्रांची, मंत्रांची आवर्तनं ते तिथे करत असत. 1875 साली वयाच्या 21व्या वर्षी वासुदेव शास्त्रींचा विवाह रांगणावरचे हवालदार बाबाजीपंत गोडे यांच्या बयो नावाच्या पायांनी अधू असलेल्या अपंग मुलीशी झाला. विवाहानंतर त्यांच्या पत्नीचं नाव अन्नपूर्णा असं ठेवलं. विवाहानंतर वासुदेव शास्त्री पंचयज्ञ, नित्य पंचायतन पूजा आणि स्मारकाग्नी करू लागले. तसंच त्यांनी गायत्री पुरस्चरणही केलं. शास्त्रीबुवांच्या पत्नी अन्नपूर्णाबाई या पतिव्रता होत्या. त्या दत्तसेवेत शास्त्रीबुवांना साथ देत असत. शास्त्रीबुवाही अन्नपूर्णाबाईंना अध्यात्मविषयक ज्ञान सांगत, त्यांना योगासंबंधित मार्गदर्शन करत असत. शास्त्रीबुवांच्या सांगण्यावरून त्या नित्य दासबोध वाचन करत. त्यामुळे अन्नपूर्णाबाई यांचं शरीर आणि मन निर्मळ, सात्विक आणि साधनेस अनुकूल झालं होतं. एके दिवशी शास्त्रीबुवांना झालेल्या स्वप्नदृष्टांतानुसार शास्त्रीबुवा नरसोबावाडी येथे गेले. नरसोबावाडीत एकदा शेजारतीनंतर प्रदक्षिणा करत असताना त्यांना साक्षात श्री नृसिंह सरस्वती महाराजांनी दर्शन दिलं. वाडीत त्यांना श्री गोविंद स्वामी व मौनी स्वामी या थोर दत्तावतारी सत्पुरुषांचं मार्गदर्शन आणि प्रेमळ सहवास लाभला.
नरसोबावाडीत असताना शास्त्रीबुवांना माणगाव येथे आम्ही पुढील 7 वर्षे राहणार असून आमचं तिथे मंदिर बांध असा श्री दत्त महाराजांचा आदेश झाला. सदर आदेशानुसार सन 1883 साली शास्त्रीबुवांनी माणगाव येथे दत्त मंदिर बांधून त्या मंदिरात कागलहून आणलेल्या दत्तमूर्तीची स्थापना केली. त्यांनी मंदिराच्या बाजूला विहीर खणली. मंदिराच्या डाव्या आणि उजव्या बाजूला 2 पीडाहारक लाकडी खांब उभे केले. आरतीच्या वेळी पिशाच्च बाधित व्यक्ती पिशाच्च बाधेतून मुक्त होण्याकरता त्या लाकडी खांबांना आरती संपेपर्यंत चिकटून असत आणि कालांतराने ते बाधामुक्त होत असत. त्यावेळी शास्त्रीबुवांनी दिलेल्या उपासनेने अनेकांच्या प्रापंचिक पारमार्थिक समस्या सुटल्या. त्यामुळे हे दत्तस्थान अतिशय जागृत असल्याची लोकांना प्रचिती येऊ लागली. अल्पावधीतच मंदिराची प्रसिद्धी होऊन अनेक स्त्री पुरुष दत्त मंदिरात दर्शनासाठी येऊ लागले. शनिवारी पालखीच्या वेळी माणगावचं हे दत्त मंदिर हजारो भाविकांनी गजबजून जात असे. श्री गुरुदेव दत्त.